सध्या फरार असलेला कुख्यात गुंड NILESH GHAIWAL याचा आणखी एक कांड समोर आलाय. NILESH GHAIWALने जामखेड तालुक्यामधल्या RPI पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्याच्या कुटुंबावर हल्ला चढवलेला होता आणि या सगळ्याच्या नंतर चक्क कुटुंबातील महिलांना सुद्धा मारहाण झालेली होती. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये NILESH GHAIWALचा सहभाग आहे हे पहिल्यांदा ठाऊक नव्हतं, जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला आणि आता तपासातूनच खरं तर हे सगळे जे काही पुरावे आहेत ते आता निष्पन्न झालेले पाहायला मिळतात. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. कुख्यात गुंड NILESH GHAIWAL हा आपल्याला माहीतच आहे, पुण्यामध्ये तो जितका गुन्हेगारीमध्ये ऍक्टिव्ह होता तसा कर्जत जामखेडमध्ये तो तितकासा ऍक्टिव्ह नव्हता. तिथे त्यांनी त्याचं जे काही इमेज होती ही कायम क्लीन ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील त्याने अनेक अशा गोष्टी तिथे करून ठेवलेल्या आहेत ज्या आता कुठे बाहेर येताना पाहायला मिळतात. म्हणजे अगदी ती त्याच्या गावातल्या लोकांना सुद्धा याविषयीची माहिती नाही. त्याच्या गावातल्या लोकांना तो अगदी देव माणूस असल्यासारखं वाटतं, मात्र तरी सुद्धा त्याने त्याच्या गावाच्या बाहेर नेमकं काय काय केलंय हे आता कुठेतरी उघडकीस येताना पाहायला मिळतंय. मुळातच NILESH GHAIWALवर आता दुसरा मोका जो आहे तो लागलेला आहे. संपूर्ण प्रकरण जे होतं गोळीबाराचं, त्या प्रकरणामध्ये त्याच्या गँगवर मकोक्याची कारवाई झाली आणि त्यानंतर आता हे आणखी एक नवीन प्रकरण जे आहे ते समोर आलंय. हे सगळं प्रकरण जिथे घडलं त्या गावाचं नाव आहे नान्नज. नान्नज हे गाव जामखेडमध्ये आहे, जामखेड तालुक्यातलं एक गाव आहे आणि याच गावाच्या बाजारतळ नावाचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये 24 ऑगस्टच्या रात्री 11 साडेअकराच्या दरम्यान जवळपास 12 ते 14 जणांच्या टोळक्याने एका कुटुंबावरती हल्ला चढवला होता. हे कुटुंब होतं त्या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष जे आहेत, RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, ज्यांचं नाव आहे सुनील साळवे. सुनील साळवे यांच्या कुटुंबावरती हा संपूर्ण हल्ला चढवण्यात आला होता. या टोळक्याच्या हातामध्ये जी काही पोलिसांकडून माहिती समोर आली आहे त्यानुसार तलवार होती, लोखंडी रॉड होते, त्याचबरोबर लाठ्या काठ्या आणि दगड वगैरे सुद्धा होते. या सगळ्यांनी या कुटुंबावरती हल्ला चढवण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये यशदीप साळवे नावाचा या कुटुंबातील एक मुलगा आहे जो गंभीर जखमी झाला. त्याचबरोबर महिलांना सुद्धा सोडण्यात आलं नव्हतं, महिलांना सुद्धा अगदी निर्दयीपणे अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली होती. हे प्रकरण जेव्हा घडलं त्यानंतर संपूर्ण प्रकरणाची पोलीस तक्रार दाखल करण्यात आली. यामधले 12 आरोपी जे आहेत ते त्यांची ओळख पटली, त्यांच्या नावानिशी त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, तर 2 आरोपी यामध्ये अज्ञात आहेत अशा पद्धतीने एक FIR झालेली होती. या FIRच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुद्धा सुरू केला होता.
त्यानंतर खरं तर जे कोणी या हल्ल्याच्या मागे आहेत, जो कोणी याचा सूत्रधार मास्टर माइंड आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना तातडीने अटक करावी या मागणीसाठी RPI Athawale गट असेल किंवा मग जामखेडमधल्या अनेक संस्था संघटनांनी आंदोलनं वगैरे छेडली होती. असं सगळं झाल्याच्या नंतर पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करताना दिसत होते. मात्र आता या संपूर्ण हल्ल्याच्या मागचा मास्टर माइंड कुख्यात गुंड NILESH GHAIWAL असल्याचं समोर आलंय. NILESH GHAIWAL आणि त्याचा जामखेडमधला साथीदार असलेला ऋषी गायकवाड अशी या दोघांची नावं आहेत आणि या दोघांची नावं सुद्धा आता या प्रकरणामध्ये यांना सुद्धा आरोपी करण्यात आलंय. NILESH GHAIWALच्या सांगण्यावरून या संपूर्ण कुटुंबाला संपवण्याचा कट आखलेला होता आणि तशा पद्धतीने हे सगळं एक्झिक्युशन झालं होतं आणि मग या कुटुंबावर हल्ला झाल्याचे पुरावे जे काही आहेत हे आता पोलिसांना मिळालेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये अहिल्यानगरचे जे SP आहेत सोमनाथ घारगे सर, त्यांनी सुद्धा याविषयीची माहिती दिली. त्यांनी सुद्धा असंच म्हटलं की या प्रकरणामध्ये NILESH GHAIWALचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचे पुरावे सापडलेले आहेत. तशा आशयाचे सगळे पुरावे पोलिसांकडे आहेत. त्यामुळेच आता NILESH GHAIWAL आणि ऋषी गायकवाड या दोघांना सुद्धा या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात आलंय. त्यामुळे मुळातच NILESH GHAIWALचं हे आता आणखी एक कांड समोर आलंय. पुण्यामध्ये तर तो इतके गुन्हे करतच होता, मात्र त्याचबरोबर आता चक्क त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये सुद्धा त्याने अशा पद्धतीने गुन्हे केल्याची माहिती समोर येते. कदाचित हे संपूर्ण प्रकरण जे काही आहे ते इतकं त्याने प्लॅनिंग केलेलं होतं की त्याचं नाव यामध्ये समोर येऊ नये, त्यामुळेच कदाचित त्याच्यावर जामखेडमध्ये गुन्हे नाहीयेत. म्हणजे आपण जर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये NILESH GHAIWALवर गुन्हे दाखल नव्हते, म्हणूनच त्याने अहिल्यानगरमधून पासपोर्टसाठी अप्लाय केलं होतं आणि त्याला तो पासपोर्ट मिळाला सुद्धा. पण आता एक एक करून त्याचे हे सगळे गुन्हे जे आहेत ते बाहेर येताना पाहायला मिळतात. या पर्टिक्युलर गुन्ह्याचं बोलायचं झालं तर या गुन्ह्यामध्ये त्याने हा हल्ला नेमका कशासाठी घडवून आणला याविषयीचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. NILESH GHAIWALचं आणि या साळवे कुटुंबाचं असं नेमकं काय वैर होतं, या सगळ्या मागे कुठलं राजकीय कारण होतं, सामाजिक कारण होतं की काही आर्थिक व्यवहार होते, अशा कुठल्याच बाजूचा अजूनपर्यंत कारण जे आहे ते निष्पन्न झालेलं नाहीये. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुद्धा सुरू आहे. अर्थात पोलीस या कारणापर्यंत पोहोचले असतील, मात्र त्याविषयीची अधिकृत माहिती अजून माध्यमांना देण्यात आली नाहीये. मात्र जे साळवे कुटुंब आहे ते आता या सगळ्यामध्ये आणखी आक्रमक झालेलं पाहायला मिळतंय. घरातले बरेच त्यांचे कुटुंबीय जे आहेत ते या सगळ्यामध्ये गंभीर जखमी झाल्यामुळे तातडीने या सगळ्या सूत्रधारांना अटक करावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली होती. आणि त्यानंतर आता आपण बघतोय की हे जे 14 आरोपी होते, 14 पैकी 9 आरोपी सध्या अटकेत आहेत, मात्र बाकीचे सगळेच आरोपी फरार असल्यामुळे त्यांचा सुद्धा शोध सुरू असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे NILESH GHAIWALचं आता हे आणखी एक कांड समोर आल्यामुळे ज्या पद्धतीने NILESH GHAIWALवर आता दुसरा मोक्का लागलेला आहे आणि कदाचित तिसरा मोक्का सुद्धा लवकरच लागण्याच्या तयारीत आहे. पुणे पोलिसांनी तशा पद्धतीचे प्रयत्न आणि प्रक्रिया सुद्धा चालू केलेली आहे. पुढच्या 2-3 दिवसात कदाचित आणखी एक अशा पद्धतीची बातमी समोर येऊ शकते. त्यामुळे ज्या पद्धतीने पुण्यामध्ये त्याच्यावर कारवाई चालू आहे तशाच पद्धतीने अहिल्यानगर पोलिसांनी सुद्धा त्याच्यावर कारवाई करावी. त्याची तिथली जी कुठली गँग असेल, टोळी असेल किंवा त्याचे जे तिथले सहकारी असतील त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावरतीही वचक बसवण्यासाठी कुठेतरी त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी सुद्धा आता केली जाते. हे संपूर्ण प्रकरण जर आपण पाहिलं तर निलेश घायवळने जेव्हा त्याला पुण्यातून तडीपार केलं गेलं होतं त्यानंतर त्याने अहिल्यानगर, जिथं त्याचं मूळ गाव आहे, अहिल्यानगरच्या सोनेगावचा हा मूळचा रहिवासी आहे, त्यामुळे मूळ गाव असलेलं सोनेगाव असेल किंवा मग जामखेड तालुका असेल, त्याचबरोबर बीड असेल, धाराशिव सोलापूर असेल, या परिसरामध्ये त्याने हातपाय पसरायला सुरुवात केलेली होती. मोठे आर्थिक सोर्स, उत्पन्नाचे सोर्स त्याने त्या ठिकाणी निर्माण केलेले होते. पवनचक्की कंपन्यांकडून खंडणी लाटणं असेल किंवा शेतकऱ्यांच्या जमिनी अगदी कमी किमतीमध्ये बळकावणं असेल, अशा अनेक पद्धतीने त्याने त्याचे इन्कम सोर्स त्या ठिकाणी तयार करून ठेवले होते. ज्यावेळी तो पुण्यामध्ये गुन्हेगारीत ऍक्टिव्ह नव्हता तेव्हा तो या सगळ्या प्रकरणांमध्ये ऍक्टिव्ह असल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर त्याच दरम्यानची ही सगळी प्रकरणं असण्याची शक्यता आणि अशी अनेक प्रकरणं सध्या समोर येण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. कारण मुळातच निलेश घायवळचं त्या ठिकाणी जे काही प्रस्थ आहे तो वरवर दाखवायला जरी मी इथे समाजसेवक वगैरे आहे असं दाखवण्याचा, भासवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुळात तो पेशाने गुंड आहे आणि तशाच पद्धतीच्या गुन्हेगारी कारवाया त्यांनी जशा पुण्यात केल्या तशा तिथेही केल्या असण्याची दाट शक्यता आहे. अर्थात खंडणी वगैरे ही सगळी प्रकरणं तर आपल्याला ठाऊकच आहेत. त्यामुळे निलेश घायवळवर पुणे पोलीस जशा पद्धतीने कारवाई करतात तशाच पद्धतीने आता अहिल्यानगर पोलीस सुद्धा कारवाई करताना पाहायला मिळणार आहेत. दुसरीकडे निलेश घायवळ आत्ता नेमका कुठे आहे हे जे काही प्रकरण होतं हे आता कुठेतरी या सगळ्यामध्ये पुणे पोलीस सुद्धा काम करताना पाहायला मिळतात. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे या सगळ्यामध्ये. Blue corner,
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.